नमस्कार मित्रांनो, खरं तर 1 सप्टेंबर रोजी अंतरवाली सराटी येथे एक मोठा लाठी हल्ला झाला. त्यानंतर अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी असलेलं आंदोलन हे महाराष्ट्रभरात आणि नंतर देशभरात पसरलं आणि त्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा ऐरणीवरती आला आणि त्यासाठीचं आंदोलन देखील हे ऐरणीवरती आलं. परंतु मित्रांनो, कुठलंही आंदोलन हे काही दिवस किंवा काही महिने चालू शकतं आणि त्यानंतर हे आंदोलन एकतर शांत होतं किंवा चिरडलं जातं. खरं तर सरकारला आंदोलन चिरडणं हे काही नवीन नाही. याआधीही कित्येक आंदोलनं झाली, परंतु ते आंदोलनं चिरडण्यामध्ये सरकारला यश आलं. परंतु एक वर्ष उलटून गेल्यानंतरही मराठा आरक्षण आंदोलनाची ना तर दाहकता कमी झाली आहे, ना तर त्याची आक्रमकता कमी झालेली आहे, ना त्यातली गर्दी कमी झालेली आहे, ना तर ते आंदोलन चिरडल्या गेलंय. मग एक वर्षानंतरही हे आंदोलन जिवंत कसं राहिलं? एक वर्षानंतरही हे आंदोलन चिरडण्यामध्ये सरकारला अपयश का आलं? एक वर्ष झाल्यानंतरही या आंदोलनाची दाहकता अजूनही जशीच्या तशी का आहे, हेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. तर मित्रांनो, कुठलंही आंदोलन जर असेल तर त्याला चिरडण्यासाठी काही राज्यकर्त्यांचे डावपेच असतात. यातील सगळ्यात पहिला डावपेच जो असतो तो डावपेच असा असतो की आंदोलनकर्त्यांना कायद्याचा धाक दाखवा. खरं तर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जालन्यामध्ये होऊ घातलेला होता आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या आंदोलकांना काही नोटिसा देण्यात आल्या होत्या आणि हे आंदोलन संपवण्यासाठी विनंती देखील करण्यात आलेली होती. परंतु शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने की होईना पण सत्ताधारी आपला ऐकून घेतील अशी अपेक्षा या आंदोलनकर्त्यांना होती. परंतु झालं उलटच, आपला ऐकत नाही याचा राग आकस मनात धरून या आंदोलनकर्त्यांवरती प्रचंड मोठा लाठी हल्ला झाला. परंतु या लाठी हल्ल्याचे काही क्षणचित्र हे वेगवेगळ्या माध्यमातून व्हायरल झाली आणि एका रात्रीतून या छोट्याशा ठिणगीची मोठा आगडोंब बनला. हा आगडोंब उसळल्यानंतर खरं तर याबद्दल सरकार म्हणून खरं तर काय खोटं आहे, काय खरं आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे या गोष्टींचा हिशोब नंतर होत राहतो. परंतु जनतेच्या बाबतीमध्ये जनतेवरती अमानुष लाठी हल्ला झाल्यानंतर एक तात्पुरती सहानुभूती म्हणून की होईना, परंतु सरकारच्या वतीने काही चांगले शब्द बोलले गेलेले पाहिजे असतात. परंतु झालं उलटच. देवेंद्र फडणवीसांनी पोलिसांची बाजू घेत आमच्या पोलिसांवरती हल्ला झालाय असे शब्द वापरले. खरं तर पोलीस असो की जनता असो, हे दोन्हीही सरकारचेच असतात हे बोलताना मात्र फडणवीस विसरले. आणि मग मात्र फडणवीसांवरती या सगळ्या आंदोलनकर्त्यांचा राग आणि पर्यायाने महायुतीच्या सरकारवरचा राग हा प्रचंड वाढत गेला. हा असंतोष, हा रोष एवढा होता की नंतर सरकारला माघार घ्यावी लागली आणि फडणवीसांना माफीही मागावी लागली. आता एक हा जो डाव होता की ताकद दाखवून त्याला चिरडण्याचा, हा मात्र मराठा समाजाच्या एकीने, मराठा समाजाच्या शांततेने हा डाव उलटवून लावलेला होता. आता दुसरा डाव होता की जर हे आंदोलन जर चिरडायचं असेल तर आपण अजून काय करू शकतो. आता यासाठी एक सगळ्यात मोठी स्ट्रॅटेजी जी इंग्रजांनी आपल्याला शिकवली ती होती की संयम बाळगा, शांतता ठेवा, तारखांमागून तारखा मागवा आणि त्यानंतर हे एकदा शांत झालं की नंतर याची काहीतरी बोळवण करून यांना सोडून द्या. मग सरकारने यानंतर चर्चेचा हत्यार उपसलं आणि चर्चेसाठी वेळ मागायला सुरुवात केली. खरं तर जेव्हा आंदोलन कायद्याच्या धाकाने, पोलिसांच्या धाकाने चिरडलं जात नाही तेव्हा आंदोलनकर्त्यांकडून वेळ मागून घेणे ही सरकारची स्ट्रॅटेजी असते. मग सरकारने वेळ मागायला सुरुवात केली आणि जरांगे पाटलांनीही वेळ देत गेले, परंतु यामध्ये जरांगे पाटील काहीसे सरस ठरले, कारण त्यांनी सरकारला वेळ दिल्यानंतर ते शांत बसले नाही, तर सरकारविरुद्धचा रोष, सरकारविरुद्धचा असंतोष आणि आरक्षणाची मागणी रेटून धरण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या भागांचे दौरे सुरू केले. खरं तर मराठा आरक्षणाचं एक नेतृत्व म्हणून जरांगे पाटील पुढे आले, एक निस्वार्थ निर्भीड नेतृत्व म्हणून ते पुढे आले आणि जेव्हा ते वेगवेगळ्या गावगाड्यांमध्ये जायला लागले तेव्हा त्यांना अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आणि या अभूतपूर्व प्रतिसादाने समाजाची ताकद प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्याचं काम केलं. मग ज्या काळामध्ये आंदोलन थंड पडायला हवं होतं त्या काळामध्ये आंदोलनाची ताकद ही कित्येक पटीने वाढत गेली. खरं तर सरकार आंदोलन दडपण्यासाठी वेळ मागून घेत होतं की आंदोलन मोठं करण्यासाठी वेळ मागून घेत होतं हे नंतर सरकारलाही कळेनासं झालं आणि त्यामुळे वेळ मागून घेणे आणि आंदोलन शांत होणे हा जो डाव होता हा डाव अयशस्वी ठरला. त्याच्यानंतर एखादं आंदोलन जर चिरडायचं असेल तर त्याच्या पुढे काय करायचं असतं, तर त्या समाजातील नेत्यांना जेलमध्ये टाकणे किंवा त्या समाजातील नेतृत्वाला अटक करणे.
आता या सगळ्या गोष्टींसाठी काय हवं असतं, तर ज्या समाजाचे नेते आहेत सरकारच्या दरबारी त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने कुठल्या ना कुठल्या माध्यमांनी गुन्हे दाखल झालेले असतात आणि मग अशा वेळी जर हे गुन्हे जर उकरून जर सरकार काढत असेल तर हे नेते घाबरतात, यांची संपत्ती जाण्याची यांना भीती वाटते, यांची पदं जाण्याची यांना भीती वाटते आणि मग हे नेते सरकारच्या गळाला लागतात. परंतु हे आंदोलन कुठल्याही मराठा समाजाच्या गब्बर नेत्याने पुकारलेलं आंदोलन नव्हतं. समाज कुठल्याही एखाद्या मराठा मोठ्या नेत्याच्या मागे एकत्र आलेला नव्हता, म्हणून सरकारला नेत्यांच्या चुका शोधून त्यांना जेलमध्ये डांबणं हे शक्य झालं नाही. त्याच्याही पुढे जाऊन Manoj jarange patil यांच्यासारखं जे निस्वार्थ नेतृत्व पुढे आलेलं होतं, यांच्याबाबतच्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी सरकारला सापडल्या नाही आणि म्हणून जरांगे पाटलांना जर अडकवायचं असेल तर अडकवायचं कशामध्ये? जरांगे पाटलांना ईडीचा धाक दाखवू शकत होते ना, जरांगे पाटलांना कुठल्या तरी वेगळ्या प्रकरणामध्ये अडकवू शकत होते ना, जरांगे पाटलांचे जुने काही राजकीय गुन्हे उकरून काढू शकत होते आणि या सगळ्या बाबतीमध्ये जरांगे पाटील सरकारच्या पुढचे निघाले आणि त्यामुळे सरकारला नेत्यांना अटक करून आंदोलन दडपणे हे काही शक्य झालं नाही. याच्या पुढची आंदोलन चिरडण्याची महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे जे नेतृत्व उभं राहिलंय त्याच्यावरती संशयाची सुई फिरवणे. मग ती सुई आर्थिक कारणांनी असेल किंवा ती सुई त्याच्या चारित्र्यावरची असेल. मग जरांगे पाटलांकडे जेव्हा संशयाची सुई फिरवण्याचा प्रयत्न सरकारच्या बाजूने करण्यात आला त्यावेळेला खरं तर आर्थिक बाबतीमध्ये तर जरांगे पाटील कुठल्याच पद्धतीने अडकू शकत नाही हे सरकारला माहिती होतं आणि चारित्र्याच्या बाबतीमध्ये सरकारने बरेच प्रयत्न करून बघितले, परंतु जरांगे पाटील या नेतृत्वामध्ये कुठलीही खोट त्यांना सापडली नाही. आता त्याच्या पुढचा प्रकार सरकार काय करू शकत होतं तर ते होतं बदनामी. मग जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलणारे, त्यांच्यासोबत आंदोलन करणारे काही आंदोलक, काही दलाल फोडण्यात सरकारला यश मिळालं आणि मग त्यांनी मुंबईमध्ये प्रेस घेऊन हॉटेलमध्ये राहून सरकारच्या सेक्युरिटीमध्ये राहून जरांगे पाटलांवरती बेछूट आरोप करायला सुरुवात केली. परंतु मराठा समाजाचा एवढा प्रचंड विश्वास मिळवलेले जरांगे पाटील या गोष्टीमुळे कुठेही विचलित झाले नाही.
गडबडले नाही आणि हेच मराठा समाजाला आवडलं. मराठा समाजाने अशा आरोप करणाऱ्यांवरती रोष व्यक्त करत पुन्हा एकदा जास्त ताकदीने जरांगे पाटलांच्या उभं राहायला सुरुवात केली. म्हणजे एकूणच एखादी आग विझवण्यासाठी आपण प्रयत्न करतो, परंतु त्या प्रयत्नातून आगडोंब अजून मोठा होतो, असाच काहीसा प्रकार या दलालांना फोडून जरांगेंवरती आरोप करण्यामुळे निर्माण झाले. आता याच्याही पुढे जाऊन सरकार अजून काय करू शकत होतं, तर सरकार एक शेवटचा डाव करू शकत होतं, तो म्हणजे आंदोलनामध्ये हिंसाचार घडवणे. खरं तर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर, आंदोलनाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा हिंसाचार झाला. आता एवढा मोठा हिंसाचार हा राजकीय लोकांच्या नजरेतून, त्यांच्या इच्छाशक्तीतून सुटलेला असल्यावरही होईल, हे महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील धुतखोळ्या लोकांना सुद्धा कळू शकतं. कुठल्याही राजकीय इच्छाशक्तीशिवाय एवढा मोठा हिंसाचार होणे हे शक्य नाही, हे कुठल्याही दूधखोळ्या पोरांनाही कळू शकेल इतकं ते स्वच्छ आणि स्पष्ट आहे. आणि मग हा हिंसाचार घडवण्यात आला. खरं तर या आधीचं जाट आंदोलन असेल, गुर्जर आंदोलन असेल, पटेल आंदोलन असेल, या आंदोलनांना हिंसाचाराची किनार लागल्यामुळे हे आंदोलन सरकारला दडपण्यासाठी अत्यंत सोपं गेलं आणि ते आंदोलन दडपल्या गेलं. परंतु इथे मात्र कुठल्याही प्रकारच्या हिंसाचारामध्ये मराठा समाजाचा किंवा जरांगे पाटलांचा सहभाग पोलिसांना शोधूनही सापडला नाही आणि म्हणून हिंसाचार घडवून आणण्याचा डावसुद्धा फेल गेला. एकूणच आंदोलन चिरडण्यासाठी कायदेशीर कारवाई, लाठी हल्ला, त्यानंतर माणसं फोडणे, बदनामी करणे, हिंसाचार घडवणे, नेत्यांना जेलमध्ये डांबणे, या सगळ्या गोष्टी केल्यानंतरही हे आंदोलन काही मिटता मिटेना. मग हे सगळं न मिटण्याचे काही कारणं आहेत, त्यातील सगळ्यात मुख्य कारण आहे या आंदोलनाचं नेतृत्व. कुठल्याही आंदोलनाला दिशा हे ते नेतृत्व देत असतं आणि या आंदोलनाचं नेतृत्व एक अत्यंत साधारण कुटुंबातून आलेल्या, शेतकरी कुटुंबातून आलेल्या फाटक्या माणसाच्या हातात होतं. ते नाव होतं Manoj jarange patil. ज्या माणसाला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे, ज्या माणसाला कुठल्याही राजकीय नेतृत्वाची अपेक्षा नाही आहे, ज्या माणसाला कुठलीही सत्ता नको आहे, अशा माणसाच्या हातात नेतृत्व गेल्यामुळं सत्ताधाऱ्यांना त्याच्या विरुद्ध लढता आलं नाही, त्यांच्या तलवारीला टोकच उरलं नाही, अशी परिस्थिती यामुळे निर्माण झाली.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नेतृत्वाने दाखवलेलं चातुर्य. खरं तर जरांगे पाटील हे अडाणी व्यक्तिमत्व आहे. जरांगे पाटलाला काय अक्कल आहे, जरांगे पाटील अशिक्षित असल्यामुळं त्याला काय आरक्षणातलं कळतं, जरांगे पाटलाचा अभ्यास कमी आहे, असे वेगवेगळे नानाविध आरोप जरांगे पाटलांवरती करण्यात आले. परंतु त्या सगळ्या आरोपांना अत्यंत मिश्किल हास्य देऊन शांततेमध्ये बोलत जरांगे पाटलांनी हे सगळे हल्ले परतावून लावले आणि त्यामुळे त्यांच्या विरुद्ध बोलणाऱ्यांची गोची व्हायला लागली. आणि यानंतर त्यांनी सुरुवात केली या सगळ्यांवरती तुटून पडायला. पण तुटून पडत असताना आपली अत्यंत गावरान भाषा, शिवराळ भाषा त्यांनी वापरायला सुरुवात केली. खरं तर संस्कृती वगैरे वगैरे, शुद्धपणा, हे ते सगळ्या गोष्टी लोकांनी बोलून पाहिल्या, परंतु महाराष्ट्राची भाषा, महाराष्ट्राला आवडणारी भाषा ही अशीच आहे हे सर्वश्रुत आहे. आपल्याकडे जर तुम्ही बघितलं तर एका बाजूला कराळे सर जे खूप फेमस झालेले होते लॉकडाऊनमध्ये यूट्यूबवरती, ते फेमस होण्याचं कारण काय होतं तर त्यांची गावरान समजून सांगण्याची पद्धत. अशाच प्रकारे साधारण भाषा, सामान्य भाषा वापरत या माणसाने भल्या भल्यांना घाम फोडला. कुठलाही कायदेशीर अभ्यास नसताना या माणसांनी कायदेशीर बाबी ज्या उघड केल्या त्यामुळे भल्या भल्यांना घाम फुटला आणि मंत्री संत्री सगळे ज्याच्या पायाजवळ येऊन बसले तरी या माणसाच्या डोक्यात हवा गेली नाही. म्हणून या नेतृत्वापुढे सगळ्यांना झुकावं लागलं, हे नेतृत्व झुकलं नाही. त्याच्याही पुढे जाऊन या नेतृत्वानंतर सगळ्यात चांगली साथ मराठा समाजाने यांना दिली. मराठा समाज हा खरं तर सुसंस्कृत समाज आहे. मराठा समाज हा समाज भान असलेला समाज आहे आणि म्हणून या सगळ्या आंदोलनामध्ये वारंवार डिवचण्याचा प्रयत्न केला गेला, वारंवार चिडवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु मराठा समाज जरांगे पाटलांच्या शब्दावरती ठाम राहिला, कुठेही चलबिचल झाली नाही, अनस्टेबल झाला नाही आणि म्हणून समाज शांत राहिल्यामुळे कुठल्याही प्रकारचा हिंसाचार घडला नाही. जर हिंसाचार घडला असता तर हे आंदोलन 24 तासाच्या आत दडपल्या गेलं असतं, एवढी ताकद सरकारकडे होती. परंतु सरकार जर समोरचे शांततेत आपली मागणी मागत असतील तर कुठलाही नैतिक अधिकार सरकारला यांना ताकदीच्या जोरावर दडपण्याचा मिळत नाही.
आणि ही भारताच्या लोकशाहीची ताकद होती. या ताकदीच्या नसेवरती जरांगे पाटलांनी बोट ठेवलेलं होतं. आंदोलन तर करायचंय, हक्क तर मिळवायचे, परंतु लोकशाही मार्गाने हे ते वारंवार सांगत होते. आणि त्यामुळे सरकारला यांना मारायचं तर कसं मारायचं, काय कारण देऊन मारायचं हे सरकारला कळेनासं झालं आणि म्हणून हे आंदोलन चिरडता आलं नाही. त्याच्यानंतर या आंदोलनाची धग जरांगे पाटलांनी कायम ठेवली. मग वेगवेगळ्या रॅली असतील, वेगवेगळ्या सभा असतील, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये केलेले कार्यक्रम असतील, ह्यामुळे या आंदोलनाला एक प्रकारचा ऑक्सिजन मिळत राहिला आणि ही आग पेटती राहिली. या आंदोलनाचा ऑक्सिजन पुरवठा करण्याचं काम जरांगे पाटलांनी वेळोवेळी बरोबर शांत पद्धतीने करण्याचं काम केलं आणि म्हणून हे सगळं घडलं. खरं तर एखाद्या राजकीय नेत्याच्या ताब्यात जर हे आंदोलन असतं तर हे कधीच विकल्या गेलं असतं. एखाद्या राजकीय नेत्याच्या ताब्यात जर हे आंदोलन असतं तर कधीच या आंदोलनाची सौदेबाजी झाली असती. एखाद्या राजकीय नेत्याच्या ताब्यात हे जर आंदोलन असतं तर त्यांनी जर सौदेबाजी केली नसती तर कधीच आज तो जेलमध्ये सडला असता. परंतु यातली कुठलीही गोष्ट घडली नाही, ती निस्वार्थ निर्भीड नेतृत्वामुळे, ते म्हणजे Manoj jarange patil. खरं तर जरांगे पाटील हे काही प्रमाणात आडमुठे असतीलही, जरांगे पाटील यांच्या काही गोष्टी कदाचित कोणाला पटत नसतीलही, परंतु समाजाबद्दलचा त्यांचा असलेला प्रामाणिकपणा, समाजाचा त्यांच्यावरती असलेला विश्वास हे महाराष्ट्रात कुणीही नाकारू शकत नाही, हेही तितकंच कडवट सत्य आहे. आणि यामुळे या आंदोलनाला चिरडता आलं नाही. आज या घटनेला वर्ष उलटून गेलंय, लाठी हल्ल्याच्या घटनेला वर्ष उलटून गेलंय, तरीही या आंदोलनाची धग कायम आहे ती या सगळ्या कारणांमुळे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन अभ्यासपूर्ण विश्लेषणपूर्वक व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आणि बघायला मिळतील. तोपर्यंत धन्यवाद.